मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पूर्णाजी आता Saylee ला आणि घरातील सर्वांनाच म्हणतात की बाप्पाने आपल्या घरातून कधीच जाऊ नये, कारण बाप्पाचं आता विसर्जन झाल्यामुळे घरातील सर्वजण खूपच उदास असतात. त्याचवेळी Saylee सर्वांना समजावते, जर बाप्पाच गेले नाहीत तर मग पुढच्या वर्षी बाप्पा आपल्या घरी पुन्हा कसे येणार, आपल्याला बाप्पाची ओढ पुन्हा कशी लागणार? आणि त्याची वाट बघण्यामध्ये सुद्धा एक वेगळीच ओढ असते आणि वेगळीच मजा असते. त्यावेळी आता अस्मिता म्हणते, परंतु मूड पुन्हा येण्यासाठी थोडा वेळ लागणारच ना. तेव्हा Arjun आणि चैतन्य हे दोघेही तिथे येतात. तर Arjun म्हणतो, नाही लागणार, कारण तुमचा सर्वांचा मूड ठीक करण्यासाठी माझ्याकडे एक सॉलिड आयडिया आहे. सर्वजण आता अर्जुनकडे पाहतच राहतात. त्यावेळी अश्विन विचारतो, कसली आयडिया आहे दादा? मग आता विमल म्हणते, मी सांगते, आज स्वयंपाकामध्ये प्रत्येकाच्या आवडीचा एक एक पदार्थ बनणारच, म्हणजे ते खाऊन सगळेजण खुश होतील, बरोबर ना? तेव्हा सर्वजण आता हसू लागतात. मग आता Arjun म्हणतो, आता विमल, तू आणि माझी बायको हे तर सर्वांसाठी करतच आहात, पण आता मी काय सांगतो ना ते ऐका. त्यावेळी प्रिया आता कान टवकारून अर्जुनचं बोलणं ऐकू लागते. रविराज म्हणतो, बोल, तुला काय बोलायचं असेल ना ते बोलून टाक. तेव्हा तो म्हणतो, आज आपल्या सर्वांना सुट्टी आहे आणि आपण सुट्टीच घेतली आहे तशी, परंतु आता बाप्पाचं विसर्जनसुद्धा झालं आहे, प्रतिमा आत्याची वाचासुद्धा पुन्हा आली आहे, ते आपण सेलिब्रेट करू. आज आपण सर्वांनी मिळून ट्रूथ अँड डेअर खेळूयात. तेव्हा सर्वजण एकमेकांकडे नुसते पाहतच राहतात. आता Arjun आणि चैतन्य एकमेकांकडे पाहत थोडा इशारा करतात. त्यावेळी आता पूर्णाजी म्हणतात, आता हे काय ट्रूथ अँड डेअर, आम्हाला नाही समजत बाबा. त्यावेळी रविराज देखील म्हणतो, हो Arjun, खरंच मलासुद्धा नाही माहीत हे ट्रूथ आणि डेअर नक्की काय असतं ते. त्यावेळी चैतन्य समजावतो की सर, हा एवढा साधा आणि सोपा गेम आहे ना, जगातील कोणीही व्यक्ती खेळू शकतं. तेव्हा प्रिया आणि अस्मिता या दोघीही मला आवडेल खेळायला असं म्हणतात. मग अर्जुनला आता हेच हवं असतं की कधी एकदा प्रिया या गेमसाठी एक्साईट होते. पुढे प्रताप विचारतो, अरे हो, आपण सगळं करूयात, परंतु तो गेम कसा खेळायचा हे तरी आम्हाला एक्सप्लेन करून सांगणार आहात की नाही? आणि Arjun, तुझं हे नेहमीचं आहे हा, नेहमी असं आम्हाला वेगळं वेगळं काहीतरी करायला सांगतोस तू. तेव्हा Arjun आता हसतो आणि म्हणतो, माझ्यावर विश्वास ठेवा डॅड, हे पहा संध्याकाळी जेव्हा आपण हा गेम खेळायला सुरुवात करू ना तेव्हा मी तुम्हाला सगळं काही अगदी एक्सप्लेन करून सांगेन आणि मला खात्री आहे की तुम्हा सर्वांना हा गेम खेळायला खूपच आवडेल. सर्वांनाच आनंद झालेला असतो की संध्याकाळी वेगळं आता काहीतरी या घरात होणार.
Arjun आता पूर्णाजींना विचारतो, अगं आजी तुझी परमिशन घ्यायची राहिली, आम्ही हा गेम खेळलं तर चालेल ना? मग आता अर्जुनला पूर्णाजी म्हणतात, हो रे बाळा, मी कधी तुला नाही म्हणाले का? तुम्ही सर्वजण हा गेम नक्कीच खेळू शकताय. तेव्हा सर्वांनाच आनंद होतो. तेव्हा सर्वजण आता मोठ्याने ओरडतात आणि सर्वांच्या चेहऱ्यावर वेगळा आनंद असतो. तेव्हा कल्पना म्हणते की बरं बरं, आता मी काय सांगते ना ते ऐका, आपल्याला संध्याकाळी खेळायचं आहे ना, मग आता सर्वांनी जरा आराम करा. अगं अस्मिता, तू पूर्णाईंना खोलीत घेऊन जा. तेव्हा अस्मिता हो असं म्हणते आणि पूर्णाईंना रूममध्ये घेऊन जाते. आता सर्वजण आपापल्या रूममध्ये गेलेले असताना कल्पना, Saylee आणि विमल या तिघीही किचनमध्ये असतात. मग अर्जुनला चैतन्य हा हळूच म्हणतो, ग्रेट जॉब Arjun, अरे किती सहज तू सर्वांना कन्व्हिन्स केलं, मला खूप आवडलं. हा गेम खेळताना प्रियाला डेअर देऊन तिच्या पायावरची आपल्याला जन्मखूनसुद्धा पाहता येईल. तेव्हा Arjun त्याला म्हणतो की जरा शांत राहा. आता चैतन्य हा तेथून जातो तर प्रिया लगेच तेथे येते आणि अर्जुनला म्हणते, Arjun तुला माझ्या मनातील सगळं समजतं की काय? Arjun विचारतो, का गं अशी का बोलतेस तन्वी तू? मग आता ती म्हणते, तुला माहिती आहे का रे, तुला माहिती आहे का हा माझ्या सर्वात आवडता गेम आहे. Arjun म्हणतो, ट्रूथ आणि डेअर? तेव्हा ती म्हणते हो. मग आता संध्याकाळी आपण छान खेळूयात हा गेम असं म्हणून आता प्रिया अर्जुनकडे पाहते. Arjun म्हणतो हो. तेव्हा आता तू जर मला डेअर दिलं तर मी सर्वांसमोर सत्य सांगायला तयार आहे हा Arjun, असं प्रिया आता म्हणत असते. कारण मी तुला सर्वांसमोर प्रपोजसुद्धा करू शकते, मी अजिबात कुणाला घाबरणारसुद्धा नाही. Arjun म्हणतो हो असं म्हणतीयस का तू? तेव्हा प्रिया म्हणते हो. Arjun पण तेवढ्याच लाडात येऊन आता म्हणतो की हा गेम मी फक्त तुझ्यासाठी खेळणार आहे तन्वी. तेव्हा प्रियाला अजूनच छान वाटतं, पण अर्जुनच्या मनात वेगळाच प्लॅन सुरू असतो. कशा प्रकारे प्रिया ही तन्वी नाही आहे हे सत्य सर्वांसमोर उघड करायचं. दुसरीकडे महिपत हा खूपच टेन्शनमध्ये असतो. तेव्हा साक्षी तेथे जाते आणि म्हणते की अण्णा अहो काय झाले आज तुम्हाला? आत्तापर्यंत तुमचे 2-3 पेक तरी संपायला हवे होते. मग आता अण्णा म्हणतो, कसं आहे ना, मला या प्रतिमाची वाचा पुन्हा आली आहे ना, त्यामुळे खूप टेन्शन आले. मग आता साक्षी हसते आणि म्हणते, अण्णा कसं आहे ना, तुम्ही एवढंही टेन्शन घेऊ नका, कारण प्रतिमाला काही तुम्ही आठवणार नाही आहे. 20 वर्षांपूर्वी तुम्ही तिला जाळलं होतं, पण आता तुमचा चेहरा तिच्या लक्षातसुद्धा येणार नाही आहे, मी तुम्हाला खात्रीने सांगते. मग आता महिपत म्हणतो, कसं आहे ना साक्षी बाळा, अगं ज्या व्यक्तीला आपण आनंद देतो ना ती व्यक्ती आपल्याला एवढं लक्षात ठेवत नाही, पण ज्या व्यक्तीला आपण सर्वात जास्त दुःख देतो ना ती व्यक्ती आपल्याला नेहमी लक्षात ठेवते, कायमच आयुष्यभर विसरत नाही कधी ती. मला माहीत आहे साक्षी, शेवटचे 20-30 सेकंद तिने मला पाहिलं आहे आणि ती मरेपर्यंत मला कधीही विसरू शकत नाही, मी खात्रीने सांगतोय साक्षी तुला. मग आता पण अण्णा अहो तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, कारण तिला काहीच आठवत नाही आहे, हे तिने सांगितलंय ना आपल्याला. आता अण्णा म्हणतो हे तिने सर्वांना जरी सांगितलेलं असले ना तरीही ती कशावरून खोटं बोलत नसेल, तूच बोल ना आता. त्यावेळी आता साक्षी शंका काढते आणि म्हणते की म्हणजे तुम्हाला असं वाटतंय प्रतिमाला सगळं काही आठवतंय, परंतु ती फक्त नाटक करते हे म्हणायचंय का तुम्हाला? मग आता महिपत म्हणतो हो हेच म्हणायचं एक्झॅक्ट मला. पुढे आता साक्षी म्हणते जर तिला आठवत असतं ना तर तिने कोणतं तरी पाऊल उचललंच असतं. मग आता या जरतरच्या गोष्टी कशाला, मी जातो आणि तिच्यासमोर उभं राहतो, म्हणजे ती मला ओळखेल आणि तिथेच तिचा गेम खल्लास करतो. साक्षी अण्णाला अडवते आणि म्हणते की अण्णा असं करून चालत नाही अहो, तुम्हाला माहीत आहे का या जरतरच्या जरी ही गोष्टी असल्या तरीही ना जेव्हा तिला बोलता येत नव्हतं आणि तुम्ही जर आठवत असाल तर तिने खानाखुणा करून पोलिसांना तुमचं स्केच काढायला सांगितलं असतं आणि Arjun व रविराजला आत्तापर्यंत सत्यसुद्धा सांगितलं असतं. उगीच आपण आपल्या पायावर कुऱ्हाड मारून घेतोय असं तुम्हाला वाटत नाही का? जे प्रतिमाला माहीतच नाही आहे ते उगीच आपण उकरून का काढायचं मग, असं म्हणून ती अण्णांना समजावत असते. आणि आता जर तिला वाचा फुटली आहे तर तिने जगाला ओरडून ओरडून सांगितलं असतं की माझ्या चेहऱ्याची ही जी हालत केली आहे ना, माझा चेहरा ज्या व्यक्तीने जाळला आहे ना त्या व्यक्तीचं नाव महिपत शिखरे आहे म्हणून. अण्णा आता वैतागूनच म्हणतो हे सगळं ती नंतरसुद्धा करू शकते ना, आता बघ ती पोपटासारखी बोलायला लागणार, आता तिचं नाटकच मी कायमचं संपवून टाकतो. त्यावेळी साक्षी विचारते असं नाटक करून त्या प्रतिमाला काहीतरी मिळणार आहे? अहो तुमचं डोकं जसं त्या क्रिमिनलसारखा विचार करतं ना तसं सर्वांचं करत असेल का अण्णा? तेव्हा अण्णा रागवत म्हणतो की मी काय आता हाताला मेहंदी लावून बसू का? साक्षी म्हणते तसं म्हणत नाही आहे अण्णा, मी ऐकून घ्या जरा, तुम्ही शांत राहा आणि जर तुम्हाला कुणाचा बंदोबस्तच करायचा असेल ना तर त्या प्रियाचा करा अगोदर. अहो ती चक्क आपल्या डोक्यावर बसली, एवढा पैसा आपण तिच्यावर खर्च करतोय तरीही तिला काडीचीही अक्कल नाही आहे, कसं वागावं आणि कसे प्लॅन करावेत तिला समजतच नाही आहे. तो व्हिडिओ करून फक्त तिला आपल्याला ब्लॅकमेल करता येतं, बाकी काहीच नाही, असं म्हणून आता साक्षी प्रियावर खूप चिडलेली असते. त्यावेळी आता महिपत म्हणतो की त्या व्हिडिओमुळे माझे हात दगडाखाली अडकलेत ना, नाहीतर तिचा खेळ मी कधीच खल्लास केला असता.
नाहीतर त्या दगडाने तरी तिचं डोकं चेचलं असतं, जीभ कापून तिला दरीत फेकूनसुद्धा दिली असती. लय चुरूचुरू बोलते ना ती म्हणून. मग आता साक्षी अण्णाकडे पाहतच राहते. पुढे आता अण्णा म्हणतो, त्या व्हिडिओमुळेच मी आता गप्प बसलो आहे, परंतु ही लेचीपेची मुलगी हिला संपवायला मला किती सहसा वेळ लागतोय. आणि अजून एक साक्षी तुला सांगू का, जी मुलगी किल्लेदाराच्या घरामध्ये खोटी तन्वी बनून राहतीये तर ती मुलगी साधी नाहीये, तुला माहीत आहे का? खरंच साधी नाहीये ती. तेव्हा साक्षी म्हणते, आपण सुद्धा कमी हुशार नाही अण्णा, एकदा का तो व्हिडिओ माझ्या हाती लागला ना, मी तिचं काय करेन ना तुम्ही विश्वाससुद्धा ठेवू शकत नाही की मी हे असं काही करेल. मी करणार ना, पण शांतपणे आणि सगळं काही संयमाने. मग आता महिपत लगेच टेन्शनमध्ये दारू पिऊ लागतो. इकडे आता घरातील सर्वजण अर्जुनने सांगितल्याप्रमाणे ट्रूथ अँड डेअर खेळ खेळण्यासाठी बसलेले असतात. मग आता Arjun आणि चैतन्य हे दोघेही तितक्यात तेथे जातात. प्रताप आता सर्वांनाच म्हणतो की मग इथे काहीही असो, परंतु प्रतिमा आल्यापासून आपण असे लहान लहान क्षण एन्जॉय करायला लागलोय, बरोबर ना? मग आता रविराज म्हणतो, हो बरोबर आहे प्रताप तुझं, आणि प्रतिमा तुला हे सगळं आवडतं, बरोबर आहे की नाही? मी तुला नेहमी असं काहीतरी करताना पाहायचो. तेव्हा प्रतिमा आता रविराजकडे पाहतच राहते. आता अर्जुनच्या हातात असणारी बॉटल पाहून पूर्णाजी विचारतात, काय रे ही बॉटल कसली आहे, ती अगोदर टाकून दे बाहेर. तेव्हा आता सर्वजण हसतात. मग आता Arjun अशी दारू पिल्याची ॲक्टिंग करत म्हणतो की पूर्णाजी तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस, कारण ही बॉटल रिकामी आहे. तेव्हा सर्वजण हसू लागतात आणि मी कोणताही तुमचा रूल्स हा ब्रेक करणार नाही असं विश्वासाने Arjun दोघींनाही सांगतो. आता या बॉटलमध्ये सरबत वगैरे भरायचं असेल तर तसं सांगा Arjun दादा, असं विमल म्हणते. तेव्हा सर्वजण डोक्यालाच हात लावतात आणि हसतात, यात काहीही भरायचं नाही आहे असं म्हणतात. पुढे Arjun आता सर्वांना सांगू लागतो, हा गेम कसा खेळायचा ना हे मी तुम्हा सर्वांना एक्सप्लेन करून सांगतो आता. तेव्हा ही बॉटल मी जमिनीवर ठेवणार आणि फिरवणार. मग पुढे चैतन्य सांगू लागतो, ज्या बाटली आता फिरवल्यानंतर जेव्हा ती थांबते तेव्हा त्याचं तोंड ज्या माणसाकडे येईल, ज्या व्यक्तीकडे येईल, त्या व्यक्तीच्या अपोजिट साईडला जी व्यक्ती बसलेली असेल त्या व्यक्तीला ट्रूथ किंवा डेअर हा ऑप्शन द्यायचा. आणि जर त्या माणसाने ट्रूथ हा ऑप्शन सिलेक्ट केला तर तुम्ही त्या माणसाला कोणताही प्रश्न विचारू शकता आणि त्या माणसाला खरी खरी उत्तरं द्यावी लागतील. सर्वांना समजतं नक्की Arjun काय म्हणतोय ते. पुढे आता चैतन्य सांगू लागतो किंवा त्याला डेअर हा ऑप्शन द्यायचा, जेणेकरून त्याला एखादं धाडस करायला सांगायचं. तेव्हा खूप मस्त गेम आहे हा असं कल्पना म्हणते. त्याचवेळी आता प्रताप म्हणतो की सिम्पल आहे हो की नाही गेम? मग सर्वजण हो असं म्हणतात. पूर्णाजी म्हणतात, काय रे मी डेअर म्हटल्यानंतर तुम्ही मला असं उड्या वगैरे मारायला नाही सांगणार ना? तेव्हा सर्वजण पूर्ण आजींवर हसू लागतात. पुढे आता अश्विन म्हणतो की पूर्ण आजी असं कुणीही करणार नाही गं, पण मी तुला काहीही विचारू शकतो, म्हणजे तुझ्या आणि आजोबांच्या लव्ह स्टोरीबद्दल सुद्धा. तेव्हा पूर्ण आजी म्हणतात गप्प बस, काही पण बोलू नकोस असं म्हणून त्या लाजतात. तर सर्वजण पूर्ण आजींवर पुन्हा हसू लागतात. त्यावेळी प्रिया आता म्हणते हा गेमच असा आहे ना की लपवलेल्या लव्ह स्टोरीज अशा बाहेर निघतात. अरे हो की नाही Arjun, असं म्हणून ती आता अर्जुनकडे पाहते. तेव्हा Saylee रागातच आता प्रियाकडे पाहू लागते. तर आता नाईलाजाने अर्जुनला हो असं म्हणावं लागतंच. पुढे आता Arjun हा लगेच चैतन्याला म्हणतो सुरुवात करायची का? सर्वजण हो असं म्हणतात. मग आता Arjun चैतन्याला लगेच इशारा करतो. त्याचवेळी आता चैतन्य जरा खोकल्याचं नाटक करतो आणि म्हणतो की विमलताई मला जरा पाणी देतेस का गं तू? तेव्हा विमल हो असं म्हणते. ती तेथून आता प्रियाजवळून उठते. चैतन्य लगेच आता विमलच्या जागेवर बसतो, कारण अर्जुनने त्याला खुणावून तेथे बसायला सांगितलेलं असतं. पुढे आता Saylee विचारते या खेळामध्ये असे गट पाडायचे असतात का? तेव्हा आता चैतन्य म्हणतो नाही वहिनी, गट नाही पाडायचे, हा सर्वांनी इंडिव्हिज्युअल खेळायचा गेम आहे. आता आपणच ठरवायचं की कुणाला ट्रूथ द्यायचं आणि कुणाकडून डेअर घ्यायचं. तेव्हा Saylee म्हणते अगोदर आपण एकूण पाहूयात का, म्हणजे सर्वांना समजेल की हा गेम नक्की कसा खेळायचा. तेव्हा Arjun म्हणतो ब्रिलियंट आयडिया बायको. तेव्हा Saylee त्याच्याकडे पाहून हसते. तर प्रिया रागातच सायलीकडे पाहते. तर Arjun आता लगेच खेळायला लागतो आणि ती बॉटल गरगर फिरवतो. सर्वांना आता उत्सुकता असते की नक्की कोणाकडे त्या बॉटलचं आता तोंड येतं ते. मग आता सर्वांचं लक्ष लागून राहिलेलंच असतं. त्यावेळी आता अर्जुनकडेच नेमकं त्या बाटलीचं तोंड येतं. मग आता ट्रूथ की डेअर असं म्हणून अर्जुनला सर्वजण विचारू लागतात. Arjun म्हणतो ट्रूथ. तेव्हा चैतन्य म्हणतो हे बघ Arjun, आता तू आम्हा सर्वांना हे सांगायचं आहेस की तुला Saylee वहिनीबद्दल काय वाटतं. तेव्हा Saylee आता खूपच गोड लाजते. तर Arjun आता जरा शांतच राहतो. आता प्रियाचा चेहऱ्यावर लगेच 12 वाजतात. आता अर्जुनला काय बोलावं हे सुचत नाही. तर Saylee खूप गोड लाजत असते. कल्पना हसतच म्हणते Arjun अरे बोल बोल, काय लाजतोस बेटा. पुढे आता प्रताप देखील म्हणतो की Arjun अरे लाजतोस काय, तू माझा मुलगा आहेस ना, सांग काय काय खरं सांगायचं असेल ते सांगून टाक. त्यावेळी आता अश्विन म्हणतो अरे दादा एवढा सोपा प्रश्न तुला विचारलाय, बोल ना पटकन. आणि तुझं वहिनीवर किती प्रेम आहे ना ते आम्ही सर्वांनी हॉस्पिटलमध्ये पाहिलंच आहे. तेव्हा Saylee आता अर्जुनकडे पाहतच राहते. मग आता तिलाही खूप लाजल्यासारखं होतं. मनातल्या मनात आता प्रियाही विचार करू लागते की Arjun या प्रश्नाचं उत्तर देत नाहीये, कारण त्याला खरं असं वाटतं की त्याला सायलीचा तिटकराच वाटतोय. अस्मिता म्हणते अरे जरा पटकन, कारण आम्हालाही हा गेम खेळायचा आहे.
त्यावेळी आता पूर्णाजी म्हणतात, त्याला कुणीही फोर्स करू नका, सर्वांसमोर त्याला भावना व्यक्त करता येत नसतील. तेव्हा अश्विन म्हणतो, ठीक आहे, सुटला बरं का तू दादा. आता Arjun हा खुश होतो, कारण आता त्याला काहीच सत्य सांगावं लागत नसल्यामुळे तो आता एकदम रिलॅक्स होतो. मग आता रविराज म्हणतो, ते डेअर काय असतं रे? तेव्हा चैतन्य म्हणतो, हो डेअर तर देऊ शकतो ना आपण ऑप्शन. चैतन्य सांगतो, आता सर्वांसमोर Arjun तू आणि Saylee वहिनीने एक dance करून दाखवायचा. Saylee आणि अर्जुनला आता आश्चर्यच वाटतं. मग पुढे आता अर्जुनला चैतन्य खूपच फोर्स करू लागतो की नाही, तू dance करायचाच आहे आता. तेव्हा Arjun म्हणतो, आता ठीक आहे, असं म्हणून तो गुडघ्यावर बसतो आणि Saylee समोर हात करत म्हणतो, बायको चलो dance करूयात आता. तेव्हा आता Saylee आणि Arjun हे दोघेही आता एकमेकांचे हात पकडतात आणि खूप छान असा dance करू लागतात. सर्वांनाच खूप आनंद झालेला असतो. सर्वजण आता Arjun आणि सायलीकडे खूप कौतुकाने पाहत असतात. मग प्रियाला आता Arjun सायलीची ही जवळीक अजिबात पाहवत नाही. थोड्या वेळानंतर आता ती लगेच म्हणते की बस झालं, बस बस, अजिबात आता कुणीही पुढे काही बोलणार नाही, बस झाला हा dance आता. तेव्हा आता Arjun Saylee एकमेकांकडे पाहत असताना लगेच प्रियाचा जळफळाट झालेला असतो. त्यामुळे ते दोघेही आता लगेच खाली जाऊन बसतात त्यांच्या जागेवर. मग रविराज विचारतो, काय झालं तन्वी तुला? तेव्हा ती म्हणते, ही ट्रायल राऊंड होती ना बाबा, मग असंच खूप वेळ चालू राहिलं तर मेन गेम कधी खेळणार? ती पण एन्जॉयमेंट आपल्याला करायची आहे ना. नंतर आता Arjun आणि Saylee हे दोघेही एकमेकांकडे पाहतच राहतात. Arjun पुन्हा आता ती बॉटल फिरवतो. मग बॉटल फिरवत असताना सर्वांचं लक्ष त्या बॉटलकडेच असतं, कुणाकडे जाऊन ती बॉटल नक्की थांबते ते. मग आता सर्वांना ती उत्सुकता लागलेलीच असते. त्याचवेळी आता ती बॉटल अस्मिताच्या समोर जाऊन थांबते. त्या बॉटलचं तोंड हे अस्मिताकडे असतं. तेव्हा सर्वजण आता अस्मिताला पुन्हा चिडवू लागतात की सांगायचं हा आता खरं खरं सगळं सांगायचं. मग अश्विन मेन मुद्दाच धरून राहतो आणि म्हणतो, मीच अस्मिताईला आता ट्रूथ विचारणार, खरं खरं सांगायचं, या महिन्यामध्ये तू शॉपिंगवर किती खर्च केला आणि त्याचबरोबर तू या गणपतीमध्ये किती मोदक खाल्ले. त्यावेळी आता अस्मिता म्हणते की गप्प बस रे, काही पण काय प्रश्न विचारतो. सर्वजण आता फोर्स करू लागतात की सांग अस्मिता, नक्की किती खर्च केलाय ते तू शॉपिंगवर. त्यावेळी आता तिला सांगणं भागच पडतं. मग आता ती म्हणते की या महिन्यामध्ये मी शॉपिंगवर फक्त 27,000 रुपये खर्च केला आहे. तेव्हा सर्वजण आता तिच्याकडे आश्चर्याने पाहतात. मग Arjun म्हणतो की डॅड, अरे ऐक, तू तुझं ते कार्ड आहे ना ते अगोदर स्वतःकडे घेऊन टाक, नाहीतर ही अस्मिताताई एखाद्या दिवशी या शॉपिंगसाठी घर विकायला सांगेन तुला. तेव्हा सर्वजण आता तिच्यावर पुन्हा हसतात, तर ती चिडते. मग आता अजून एक प्रश्नाचं उत्तर द्यायचं राहिल्याचं आता अश्विन म्हणतो, या गणपतीमध्ये तू किती मोदक खाल्ले? मग आता ती म्हणते फक्त 3 खाल्ले. तेव्हा अश्विन म्हणतो नाही, खरं बोल. ती म्हणते 5 खाल्ले बाबा. मग आता तो म्हणतो नाही, अजून एकदा खरं बोल. ती म्हणते 8 खाल्ले बस. कुणाला काही प्रॉब्लेम आहे का? नाही ना? अस्मिता आता जरा चिडते तेव्हा सर्वजण आता तिला गप्प करतात. पुढे आता प्रताप म्हणतो की खरं तर तिने फक्त 18 मोदक खायला हवे होते आणि त्या जागी तिने फक्त 8 मोदक खाल्ले आहेत. तेव्हा सर्वजण पुन्हा अस्मिताकडे पाहून हसतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आता Arjun हा तन्वीजवळ जातो आणि मी बॉटल फिरवली तर चालेल का असं जरा प्रेमाने विचारतो. ती आता हो असं म्हणते. मग प्रियाकडे जाता त्या बॉटलचं तोंड जातं. मग आता Arjun बरोबर तिला डेअर हा ऑप्शन देतो आणि म्हणतो मी करेल ना तसं तुला करायचं आहे. चैतन्य आता तिच्या पायावर नजर ठेवूनच असतो. उजवा पाय कधी एकदा ती सर्वांना दाखवते, मी कधी एकदा तिचा उजवा पाय पाहतोय ते. त्यावेळी Arjun मांडी घालतो तर प्रिया देखील सेम तशीच मांडी घालते. आता तिचा उजवा पाय बरोबर चैतन्य पाहतो, त्याच्यावर तुळशीपत्र नसतंच. चैतन्याला जबर धक्का बसतो. अर्जुनला त्याबद्दल तो सांगतो. तेव्हा Arjun म्हणतो तुला खात्री आहे ना की तिच्या पायावर तुळशीपत्राची खूण नव्हती? तेव्हा चैतन्य म्हणतो हो, मी 100% खात्रीने सांगतोय Arjun तुला. तेव्हा आपण हे सिद्ध कसं करणार आहोत पण, असं चैतन्य विचारतो आणि त्याला प्रचंड धक्काच बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.